कोकण भूमीला महाराष्ट्राच्या मुख्य राजकीय पटलावर आणणारे कोकणचे भाग्यविधाते, माजी केंद्रीय मंत्री, माजी मुख्यमंत्री, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे भाजपाचे खासदार माननीय नारायणराव राणेसाहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अतुल दळवी, संचालक, कणकवली तालुका खरेदी विक्री संघ मर्यादित, कणकवली, माजी सरपंच, ग्रामपंचायत कळसुली. कोकण भूमीला महाराष्ट्राच्या मुख्य राजकीय पटलावर आणणारे कोकणचे भाग्यविधाते, माजी केंद्रीय मंत्री, माजी मुख्यमंत्री, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे भाजपाचे खासदार माननीय नारायणराव राणेसाहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अजित पवार, सरपंच, ग्रामपंचायत जाणवली, तालुका कणकवली. कोकण भूमीला महाराष्ट्राच्या मुख्य राजकीय पटलावर आणणारे कोकणचे भाग्यविधाते, माजी केंद्रीय मंत्री, माजी मुख्यमंत्री, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे भाजपाचे खासदार माननीय नारायणराव राणेसाहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री मिलिंद साटम, उद्योजक आणि भाजपा कार्यकर्ता, ओमकार स्टोनवर्क. आमच्या इथे चिरे, वाळू, खडी सिमेंट इत्यादी मटेरियल मिळेल. पत्ता मुक्काम पोस्ट शिरगाव, प्रोप्रायटर मिलिंद साटम. मोबाईल 9422584425 आणि 9823947170. ऑफिस नंबर 9822709668. कोकण भूमीला महाराष्ट्राच्या मुख्य राजकीय पटलावर आणणारे कोकणचे भाग्यविधाते, माजी केंद्रीय मंत्री, माजी मुख्यमंत्री, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे भाजपाचे खासदार माननीय नारायणराव राणेसाहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अरविंद रावराणे, माजी सभापती, पंचायत समिती वैभववाडी. श्री संताजी अरविंद रावराणे, माजी नगरसेवक, नगरपंचायत वैभववाडी. श्री शांतेश अरविंद रावराणे.
कोकण भूमीला महाराष्ट्राच्या मुख्य राजकीय पटलावर आणणारे कोकणचे भाग्यविधाते, माजी केंद्रीय मंत्री, माजी मुख्यमंत्री, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे भाजपाचे खासदार माननीय नारायणराव राणेसाहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री हनुमंत तळेकर, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत तळेरे, तालुका कणकवली. कोकण भूमीला महाराष्ट्राच्या मुख्य राजकीय पटलावर आणणारे कोकणचे भाग्यविधाते, माजी केंद्रीय मंत्री, माजी मुख्यमंत्री, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे भाजपाचे खासदार माननीय नारायणराव राणेसाहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अजित राधाकृष्ण नाडकर्णी, माजी सदस्य, ग्रामपंचायत फोंडाघाट, माजी संचालक, सावंतवाडी अर्बन बँक, माजी संचालक, फोंडाघाट एज्युकेशन सोसायटी, सदस्य, कणकवली शिक्षण प्रसारक मंडळ कणकवली. माधव बुक सेंटर, 50 वर्षांची यशस्वी परंपरा. Book sellers and stationers, Sheetal agency, Samsung, Videocon, Onida कंपनीचे अधिकृत विक्रेते. फोंडाघाट बाजारपेठ, गांधी चौक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. मोबाईल 9422373327, 9420844300. प्रॉपर्टी विकणे आहे. राधाकृष्ण अपार्टमेंट आणि शुभांजित सृष्टी. फोंडाघाट बाजारपेठेत दुकानगाळे आणि ब्लॉक विकणे आहेत. दुकानगाळे 550 स्क्वेअर फूट, फ्लॅट 650 square foot. Proprietor Ajit Nadkarni. Mobile 9422373327, 9420844300. Property विकणे आहे. सर्व परिपूर्ण NA plot योग्य किंमत आल्यास देणे आहेत. फोंडाघाटमध्ये हवेलीनगर येथे 5 गुंठे, 3 गुंठे, 2.5 गुंठे आणि 65 गुंठे एक क्षेत्री जागा विकणे आहे. प्रोप्रायटर अजित नाडकर्णी. संपर्क 9422373327, 9420844300. कोकण भूमीला महाराष्ट्राच्या मुख्य राजकीय पटलावर आणणारे कोकणचे भाग्यविधाते, माजी केंद्रीय मंत्री, माजी मुख्यमंत्री, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे भाजपाचे खासदार माननीय नारायणराव राणेसाहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री संदीप मेस्त्री, जिल्हाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा सिंधुदुर्ग, लोकनियुक्त सरपंच, कलमठ ग्रामपंचायत.